ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले पुणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक, मी तर माझी म्हणणार नाही, तुम्ही काय म्हणसाल ते मला माहीत नाही, परंतु मी आजीच म्हणणार, कारण ऑन ड्युटी चोवीस तास असणारा एकमेव माणूस हा दिलीप अण्णा मोहिते पाटील आहे. ते त्याचप्रमाणे तालुक्याचे अध्यक्ष कैलासदादा सांडभोर, आमच्या ताई, उपस्थित सर्व व्यासपीठ, या ठिकाणी मुद्द्याचं बोललं पाहिजे. मुद्द्याचं मला एकच बोलायचं आहे की अण्णांनी गेली वीस वर्ष हा तालुका आपल्या विकास कामांनी झोकून देऊन काम केलेलं आहे. त्यांचं शारीरिकदृष्ट्या जर पाहिलं तर अतिशय शारीर शरीर खचलं जरी असेल, परंतु काम विकास कामात ते कुठेही मागे नाहीत. आजही त्यांच्याकडे कुठल्याही विकास कामाच्या बाबतीत जर गेलं तर आजही ते संबंधित अधिकाऱ्याला फोन लावून ते विकास काम मार्गी लावतात. माझ्या चिमणीगावचंच उदाहरण सांगेल की आठ दिवसापूर्वी आमच्या गावात चार दिवस डीपी जळाली होती. डीपीकडे कुणी हुंडूनही पाहायला नव्हतं. शेवट विलास शेठ आणि आम्हालाच या गोष्टीमध्ये लक्ष घालावं लागलं आणि अण्णांना सांगावं लागलं की अण्णा तेवढी आमची डीपीची व्यवस्था करा. दुसऱ्या दिवशी डीपी येऊन बसली. मला या निमित्ताने एकच सांगायचं आहे की हा माणूस चोवीस तास लोकांच्या सेवेत असणारा माणूस आहे. तालुक्यातील जनतेने काय निर्णय घेतला याच्याशी मला काही देणं घेणं नाही. या स्थितीत कमीपणा येता नाही अशा पद्धतीने आपण सर्वजण वर्तन करूया आणि येणाऱ्या काळात ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये घवघवीत यश तर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली मिळेलच, परंतु माझी या निमित्ताने पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना आणि जिल्ह्याच्या अध्यक्ष प्रदीपदादा कर गारटकर यांना एक विनंती आहे. आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांची एकच म्हणणं आहे की आमच्या अण्णांना ताकद द्यायसाठी तुम्ही एम एल सी विधान परिषद आम्हाला मिळाली पाहिजे आणि तो आमचा हक्क आहे, तो आमचा हक्क आहे. अण्णांनी पक्षाकरता काय काय संकट ओढून घेतली हे आम्ही जवळून पाहिलेली आहे. स्वतः अण्णांनी रात्रंदिवस कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी, पक्षाला ताकद देण्यासाठी समोरच्या सर्व पक्षीय उमेदवार जरी असला सर्व पक्षाच्या लोकांच्या विरोधात अण्णा एकटे उभे राहिले. आज तुम्हाला सांगतो, राष्ट्रवादी युवक काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादाच्या गटातून एकमेव माणूस असा होता की हा एकटा निघाला आणि एकटा लढला. त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, अशा माणसाला तुम्ही घरात बसवू नका, आम अख्खा पक्ष यामध्ये खच्ची होईल. त्यामुळं माझी आपल्याला अध्यक्ष विनंती आहे, दादांना हा तुम्ही निरोप द्या की आपल्याला आपल्या तालुक्यात एकतर एवढी मोठी एम I D C आहे, रिंग रोड हा सारखा बहुतांश उद्देश्य प्रकल्प आपल्या तालुक्यात येतोय. त्यामुळे हे सर्व प्रकल्प जर मार्गी लावायचे असेल तर दिलीप अण्णा मोहिते पाटलांना तुम्हाला कुठल्याही भावात विधान परिषद द्यावीच लागेल आणि ते जर असेल तरच आमच्यासारखा कार्यकर्ता इथून पुढं पक्षाचं काम करणार आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.